Hi friend, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? हाय कर बेटा सगळ्यांना. बोल हाय गाईज.
हाय कर, हाय कर, हाय कर.
शायनिंग मारते का तू आज?
छान छान कपडे.
हा, इकडे नाही बोलायचं का? बंद करू मा. हा, हाय गाईज. चला आपण बाप्पाचे दर्शन घेऊया आणि आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आज गौरी पूजन आहे, तर आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही आज कुठे कुठे जाणार आहोत ते. तू पण येतोय? कुठे येतो? कुठे जायचं आपण? अरे जायचं कुठे सांग?
मामाकडं बोल, मामाकडं.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
तर आता आम्ही सगळेजण निघालो तिकडे. इकडे आहे पाच नक्ष, धनश्री वहिनी, इकडे निर्जला, इकडे मोठी वहिनी, इकडे कॅटू, मी आणि इकडे हर्ष. आणि ड्रायव्हिंग करत आहेत शुभम पाटीलच ना रे?
ए,
चौरसिया.
हा बघा, मस्त गॉगल बिगल घालून शुभमला पोरगी बघायला चाललोय आम्ही.
गणपती.
तर चला आपण गेलो.
आमच्या चाचीचा कानातला पडलाय, तर चाचीने कानावर म्हणून हात दिलाय.
असं हात दिलाय. तर चला तिकडे गेल्यावर भेटूया आपण.
तर आम्ही जाता जाता याची पार्टी करणार आहोत या कानातल्याची.
हा, म्हणजे गणपती इसरा. चला निघतो आता आम्ही, कारण आम्हाला दुसरीकडे पण जायचंय. बाय. चला या खाली.
डॅडींना का ठामपणे सांगितलं नाही की तू माझ्याशी लग्न नाही करू शकत? मला हे लग्न मान्य नाहीये.
युवांशी लगेच फ्रेंडशिप होतं ना. बघ तिकडे बघ. ओय ओय,
पूजा आहे ना मंगेश भाऊची?
तिकडे बघ, बाबा बाबा. हाय कर, हाय.
तो बोलतो पूजा ठेवायची.
तर इकडे पडघ्याची सगळी फॅमिली आहे. इकडे मावशी, मावशीच्या दोन सुना आणि आम्ही सगळेजण. तर मस्त वाटलं. तुमचं डेकोरेशन पण भारी आहे. आता थर्माकोलची मखर कुठे दिसत नाही, कारण सगळे फुलं फ्लावर्स दिसतात. पण मला वाईट मस्त आवडली मखर. तर चला निघतो आम्ही, बाय. तर आता आम्ही आलेलो आहोत रोल पडला आणि इकडे रोल पडतो बाप्पा बघूया चला.
म्हणजे काय?
ये डोक्याला.
जरा नीट माणसा ना, माणसा ना.
आमची गौराई.
सोना, चल बाय. चला बाय. वहिनी. तर हा केक आहे, याच्यावर नाव आहे दादूस. तर तुम्हाला दाखवते दादूस कोण आहे. सगळ्यांसाठी सरप्राईज आहे, त्यांच्यासाठी पण. चला बाहेर जाऊ.
बंद करू का?
Many many happy returns of the day.
माझ्या नवऱ्याला सरप्राईज सरप्राईज भेटलाय. तिकडे पण तसंच झालं. अरे बापरे. इथे पण एक केक कापायला घेतलाय. तो पण किती खुश झाला केक बघून. तर कसं वाटतंय? दुसरा बर्थडे, दुसरा केक कापायला घेतलाय. तिथे पण केक कापला त्यांचा. केक घ्या जरा हाताने, एक फोटो काढूया. बोला नाही, माझा केक नाही कापायचा. पण या वर्षी पहिल्यांदा तिकडे पण केक आणला न सांगता आणि इकडे पण केक आणलाय. त्याची बघ किती घाई तो बघ.
त्याला केक कापायचा आहे.
तर thank you so much तुमचं सगळ्यांचं, माझ्या नवऱ्याला सरप्राईज तुम्ही दिला त्याबद्दल.
तुम्ही घरी सेलिब्रेशन नाही केलं वाटतं?
नाही.
थांबा एक मिनिट.
म्हणजे आजचा गोड मान द्यायचा, मोदकाने द्यायचा.
आणि हे माझ्याकडनं त्यांना छोटंसं गिफ्ट आहे, म्हणजे माझ्या कमाईतून आहे, पण जास्त मोठं नाही ना. तर तुम्ही बोला एवढंच का दिलं, पण ते आपल्या मेहनतीचं आहे ना, म्हणून एक छोटंसं गिफ्ट आहे.
मेहनतीला महत्व आहे, मेहनतीला महत्व आहे.
मेहनतीला महत्व आहे.
हॅलो, कुठं
पहिले माझं गिफ्ट बघाय थांब रे, याला नुसतीच घाई, कधी केक कापू कधी केक कापू. घालू का?
हे पाच
हो, तुला चेन पण पाहिजे वाटतं.
मग सगळंच.
तो बघ कसं बघतो. ही तुला डबी तुला.
मोठे.
ट्रॉफिक जरा पण नव्हती तिथं.
नव्हती.
अजिबात नाही.
पाहुणे आलती ना, मग थांबली.
लिपस्टिक.
आई गरम व्हायला लागली,
धरून ठेवले माझ्या गौरीने.
नाहीतर attack.
नाहीतर attack झाला असता.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dadus, happy birthday to you. अरे वा वा.
चला जी बाबा, या काय केलं या बा.
हा, अनुकडनं तुम्हाला गिफ्ट आहे हा का?
नाही, गिफ्ट बाकी आहे.
गिफ्ट बाकी आहे?
गिफ्ट बाकी आहे.
अरे बापरे, या.
बस.
फोटो काढू ना.
हो. ए, तुम्ही पण
कलर सेम आहे, पण आमचं आता तिला काय माहिती नाही मी कोणती साडी घालणार आहे किंवा काय, पण सगळं आमचं मॅच असतंच.
मॅच.
आणि कुठेही आता मी गेले तिकडे पण मला विचारतात ती कोण आहे तुझी, तुझ्या बाजूला असते ती. मी सेक्रेटरी ठेवले तिला मी.
मॉल नाही सोडत, नाही सोडत, नाही घर सोडत.
ती मला विचारतात. कुठंच नाही. म्हणजे अनुराधा कुठं असेल ना तिथं विचारतात ज्योतिका ना आली, आणि मी असेल तर तिला विचारतात. म्हणजे असं मस्त कनेक्शन आहे आमचं. तुम्हाला कसं वाटलं मग?
Thank you बाबा, thank you सगळ्यांना.
आवडला का सरप्राईज?
सरप्राईज सरप्राईज चालू
मी बर्थडे करतच नाही कधी.
मग आता झाले.
नाही, ते नाही कधीच करत.
गणपतीच्या आशीर्वादाने आता झाले.
झाले गौरी.
नाच डोकऱ्या मी कशी नाचते, नाच डोकऱ्या मी कशी नाचते, भाग्यश्री नाचते, आरती बी नाचते, नाच प्रमोट.
अरे आता
नाच डोकऱ्या मी कशी नाचते, डोकऱ्या उचलू का बोल मग काय का? बाकीचे.
घे चल बघू कसं.
ए, का तंगडी धरू का?
ए, ब्लॉग लावू ना.
बोलशील बरं? बोलशील बरं? आवाज बंद.
तर अशा प्रकारे आमचं जागरण चालू असताना आरती वगैरे झालेली आहे आणि आता 12चा नाश्ता आलेला आहे आणि पावभाजीवाली आलेली आहे.
पावभाजी घ्या पावभाजी. 20 रुपये प्लेट, 20 रुपये प्लेट, 20 रुपये प्लेट.
तुम्ही बघू शकता, आपल्याला दिसते पावभाजीवाली. पावभाजी, पावभाजी.
किती आणि तू कितीला दे कशी?
तुझं एक हाताने असेल तेवढा.
माझे एक हातात असतील तेवढ्या.
ए मग नागेश कुठं?
ठीक आहे, चालेल, बघूया कोण किती खात.
अरे त्याने आणलं नाव का ना तुम्ही?
हे कॉम्बिनेशन कुठला म्हणजे पाव आणि खीर.
थांबा ना जरा. वेगळा काहीतरी वेगळा.
पाव
पावाची तुम्हाला भाजी नसेल खायची तर पावाची का? हा, त्याला तिखट नसेल आवडत त्याला गोड आहे आणि ज्याला गोड नसेल आवडत त्याला तिखट आहे.
गावान. माझा गाणी ना यानं कोणला आकला, तुलाच आकला, तुम्ही दिसता तरी गाणी माझा. पावभाजी बागी बाबी त्याला मिक्स कर दोन्ही पण.
कांदा आणला कांचन.
हो, मीच खाल्ला.
बाबी मिक्स कर.
कशी मीच खायला शिक नाही.
नको जे नंतर. मग आता
कसंच घ्यायचं तिला माहित नाही कसं घ्यायचं.
आम्ही खतच ना गावा.
आपण हे मिक्स नाही करत.
मी वल्ल घराची भाजी नशी.
थांब, तुला मी दाखवतो बरोबर तू कशी खाशील बघ. तू माझ्याकडे बघतच राहशील.
मी तर खाणारच.
बघ तू, बघ तू माझ्याकडे बघतच राहशील म्हणजे
खाणारच. हा.
हे मला ते हे देतं.
होय, असं व्हायला.
8-10 दिवस खाता.
पण पप्पा, तुम्ही असं एकदम एवढं झाला तरी पण तुम्ही तिथूनच लगेच जायचं रमेश डॉक्टरकडं.
अरे बा, डोस घेतला होता ना मी.
हा,
पप्पाने 15-20 दिवसापूर्वीचा एक डोस घेतलेला.
15-20 दिवस पण नव्हतं झालं त्याला.
कुठं 15-20 दिवस झाले सांगतो.
नाही झालं.
बरोबर आहे सगळी तुमचं सगळ्यांचं चुकीचं.
पप्पाला काय लावा अरे पप्पाला काय लावा सांगितलंय डॉक्टरने दोन टाइम?
पप्पाचं बाबा सलाईनची बाटली लावून सांगितलं बा.
पप्पा गोले मी देऊ का पप्पा? हा, पण पप्पा गोले शोधताना असं वाटलं कमी मी असेल मग.
थांब ना, एकच गोळी जास्त वर.
असं तू सोबत गेला तर तुम्ही काढून द्यायला पाहिजे पप्पांना गोळ्या.
हो ना, हातान काढून द्यायला पाहिजे.
बघ आता, हे चार गोळ्याच आहेत का?
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. दोन, तीन. आता पप्पांनी एक डोस खाल्लेला आहे इकडे आणि पाणी पण पिलेलं आहे.
एक डोस? ते गोळ्यांच्या वर पाणी नाही प्यायला सांगितलं डॉक्टरने. बियर.
बिअर पण नको, राहून देत. आमचा पप्पा बिअर नाही पित. ना ना, असेल तर द्या जरा एक गोट. त्याच्यानंतर बरं वाटेल गावठून. हर्षद, काय बोललो डॉक्टर? काय बोललो?
पप्पांना फालतू प्रश्न विचारायचे नाही, फालतू प्रश्न.
फालतू असं नाही बोलत तुला, मग तुला विचारू शकतो का आम्ही?
हा? नाही.
असं सांग ना, काय सांगितलं डॉक्टरनी?
नाही ना, म्हणजे झोपत इंजेक्शन बिंजेक्शन तर नाही दिला.
तुला काय सांगितलं डॉक्टरनी, काय सांग पहिला.
कोणी येतं नुसतं प्रश्न उत्तर करत असेल तर प्रश्न उत्तर करू नका.
हर्षद, तो तीन वेळा झाला ब्लॉग मध्ये माझे. तुला डॉक्टर काय बोललं सिरियसली?
घेऊन गेलं दवाखान्यात.
अरे पण नाही सांगितलं सलन बी यावाला.
मग त्यांनी नुसत्याच गोळ्या दिल्या डॉक्टरनी.
पप्पा.
काहीच नाही सांगलं तरी.
ना ना, तुम्ही डॉक्टर गेला, तुम्हाला डॉक्टर काहीच नाही बोलणार. ताप आले कसलं काय काय बोललं?
खाण्यामध्ये काही बदल झाला का?
मग तुम्ही सांगा ना, पावभाजी खाली पप्पा आमची खीर मागवते, होती, आम्ही खीर दिली नाही.
हाच मोठा परिणाम झाले.
पप्पाने पावभाजी मला पप्पाने आवडा सांगितलं, आम्ही फक्त बोलतो पेस्ट पिले.
तर आता सगळ्यांना नाव घेतोय आम्ही मस्तपैकी.
ए.
मला एकच नाव येतं, मी तोच नाव घेईन.
खलखल माती.
कळकळ माती, मळमळ माती, त्या पानांना लावला चुना, माझे पती जीवनपती, जीवनातून आणली 100 पानं. लेक कोणाची चंद्रमोहनची, बहीण कोणाची हर्षदची, पत्नी कोणाची रोशनरावांची. धन्यवाद.
मंडा.
घालते तुळशीला वंदन करते गणेशाला, उदंड आयुष्य राहा माझ्या जितेश रावांना.
ओके, बोल.
काचाच्या ग्लासात कोकम सरबत, काचाच्या ग्लासात कोकम सरबत, प्रतीक रावांशिवाय मना नाही करमत.
वा, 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 वा. 8 दिवस झाला इथे रली ना, प्रतीक मला नाही कर्म, कोणाला खरं तरी वाटेल का?
हो ना.
हा?
जयेंद्र रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा.
अगं बाई.
जयेंद्र रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा, त्यांच्यावर करेल मी प्रेमाचा सडा.
सडा.
हा.
सडवशील ना
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, हेमंत रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
आता इथं दुसरं कोणतं नाव तरी घेतलं असेल, मोबाईल बघून घेतले.
नाही हो.
मोबाईल घेतला बघून पार्सल सगळ्याची पाठघाट करते, दिसत नाही का आम्हाला?
काय करणार?
चिनू घे ग तू नाव, चल आता.
चिनू नाव घे, चिनू नाव घे आता. नाव घे पुरी आता, लाजू नको.
लाजू नको पोरी, रुसू नको, नाव घे पोरी, तुझा नवरा कसा ग, नवरा कसा.
तिची चाल तुरु तुरु उडते केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर वट चढली, जशी मावळच्या वनात केवळच्या वनात नागिन सरसरली. इथं कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हासना,
तू जरा माझ्याशी बोलना, ओठाशी मोर कोलना, अशी लग बघ आता मागे वळू नका, आता वाट
अशी मावळच्या वनात केवळच्या वनात नागिन सरसरली.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे, काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, मागतात सोनियाचा हार ग. हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
तरवा निघाला गो, निघाला गो, तरवा निघाला गो, निघाला गो. आई तुझा नवस गो, नवस गो. आई तुझे पालखीला, पालखीला. आई तुझे देवलावर, देवलावर. तरवा निघाला गो, निघाला गो.
बाबा बाबा. तर अशा प्रकारे पहाटेचे तुम्ही बघू शकता घड्याळ इथे आहे आणि 4:30 वाजलेले आहेत आणि आम्ही अजूनही जागरण करतोय. तर आता पप्पा ओरडतील.
झोपणार नाही. पण आम्ही झोपणार.
पप्पा ओरडतील म्हणून आता आम्ही वरच्या रूममध्ये जातो. तर आता मी ब्लॉगला इथे एंड करते आणि फोनला चार्ज पण नाही आहे. खूप धमाल केली, अजून करायची आहे. त्या दोघीजणी गेल्या आता झोपायला जस्ट, कांचन आणि आरती. तर आम्ही आमचं आवरून घेतो आणि आंघोळ्या करतो आणि मग सकाळी पुन्हा भेटूया आपण.
सकाळी नाही, डायरेक्ट आफ्टरनूनला भेटूया.
तोपर्यंत बाय.